अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. साटेली भेडशी थोरले भरड येथे घराचे रूपांतर मशिदीत करून बाहेरील मुस्लिम लोक नमाज पठण करून स्थानिकांचा रस्ता बंद करणाऱ्या हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शिकवला धडा. बंद रस्ता खुला करून नमाज पठण प्रकार बंद झाले पाहिजे, तसेच विनापरवाना मशीद जमीनदोस्त करा अशा सूचना सरपंचांना केल्या. घटनास्थळी पोलीस दाखल. जम्मू काश्मीर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तान विरोधात वातावरण निर्माण झालं आहे. काही परराज्यातील मुस्लिम लोकांविरुद्ध हिंदू संघटना आक्रमक झाल्या आहेत. याचे पडसाद दोडामार्ग तालुक्यात उमटू लागले आहेत. रविवारी दोडामार्ग बाजारपेठेत मुस्लिम विक्रेते यांना हिसकावून लावलं. यानंतर दुपारी साटेली भेडशी थोरले भरड इथं एका ठिकाणी अवैधरित्या घराचे मशिदीत रूपांतर करून कोल्हापूर, कर्नाटक, गोवामधील काही वाहने रात्री दिवसा येऊन काही विचित्र प्रकार चालवतात. स्थानिक ग्रामस्थ यांचा रस्ता बंद केला आहे. हे समजताच असंख्य हिंदू संघटना कार्यकर्ते यांनी दुपारी साटेली भेडशी थोरले भरड या ठिकाणी धडक मारली. यावेळी काही जण निसटले तर काही जण हाती लागले. तोच या ठिकाणी काही शिकवण देत होता. यावेळी हिंदू संघटना कार्यकर्ते यांनी झडती घेतली तर चक्क घराचे रूपांतर चक्क मशिदीत केलं होतं. या ठिकाणी चटई अंथरून नमाज पठण तसेच बाहेर हात पाय तोंड धुण्यासाठी व्यवस्था केली होती. मशिदीत काही पुराण ग्रंथ व इतर साहित्य आढळून आलं. या ठिकाणी घरासाठी परवानगी दिली होती, पण कारभार मशिदीनुसार सुरू होता हे उघडकीस आलं. संतप्त हिंदू संघटना यांनी मशीदमधील इस्माला नाव गाव विचारलं तर तो बिथरला. आधार कार्ड देखील नाही, तर आठ महिने अगोदर बदलायला पाठवले आहे असं त्यानं सांगितलं. संतप्त युवकांनी त्याला चांगलेच फैलावर घेतलं. मशिदीच्या बाजूच्या खोलीत काय आक्षेपार्ह मिळते याचा शोध घेतला आणि घटनास्थळी आलेल्या सरपंच यांना ही मशीद पाडली पाहिजे, नाही तर आता जेसीबी मशीन आणली आहे, पाडू शकतो असं सांगितलं. पण ग्रामपंचायत यांनी कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली. ही घटना समजताच आजूबाजूच्या महिला ग्रामस्थ जमा झाल्या. या माणसाने आमचा रस्ता बंद केला, त्यामुळे हाल होत आहेत असं सांगितलं. यानंतर हिंदू संघटना कार्यकर्ते यांनी या ठिकाणी बाहेरील मुस्लिम यांची दांडगाई चालणार नाही असं सांगून पोलीस ग्रामस्थ यांच्या समक्ष जेसीबी मशीन लावून रस्ता बंद खुला करून लगेच फूल घालायला सांगितलं. परराज्यातील मुस्लिम यांचे मनसुबे धुळीला मिळवले. साटेली भेडशी थोरले भरड येथे गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी बाहेरील मुस्लिमकडून हा प्रकार सुरू होता, तर काही हालचाली शिजत होत्या, पण स्थानिक लोकांनी हा दमदाटी केली होती, त्यामुळे कोण बोलत नव्हतं. संतप्त हिंदू संघटना कार्यकर्ते यांनी हे प्रकार थांबले पाहिजे, ही अवैध मशीद पाडली पाहिजे अशी मागणी केली. जवळपास दोन ते तीन तास हंगामा सुरू होता. काही घडू नये म्हणून प्रकरण चिघळू नये यासाठी पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. खुला केलेला रस्ता पुन्हा बंद केला तर गय करणार नाही असा इशाराही यावेळी हिंदू संघटना कार्यकर्त्यांनी दिला.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.